तुकडोजी महाराज म्हणतात, दगडाचा देव त्याला पाण्याचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव. अरे देव. आणि गाडगे महाराजांनी तर जबरदस्त कीर्तन केलंय. आमचे संत बोलून गेलेत, गुरु नानक, कबीर. कबीर म्हणतो, पहाड पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड. अरे पहाड दगडाची पूजा केल्याने ईश्वर मिळत असेल तर मी छोट्याशा दगडाची कशाला पूजा करू, मी पहाडाची पूजा करतो. गंगेत बुड्या मारल्याने जर ईश्वर मिळत असेल तर त्या मेंढक्या तर नेहमीच बुड्या मारतात. डोकं भादरल्याने ईश्वर मिळत असेल, ते तबल्यावरच्या शाईसारखे भादरतात ना, करतात आणि मग पूजा करतात. पहिले यज्ञामध्ये गायी मारल्या आणि खाल्ल्या आणि आता गोमाता की जय म्हणतात. बुद्धाला विरोध केला आणि मग अवतार मानलं. रामाला विरोध केला, परशुरामाने विरोध केला रामाला आणि आता जयराम श्रीराम म्हणू लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, एकही पंडित महाराष्ट्रामध्ये मिळाला नाही आणि आता जय शिवाजी म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किती छळ केला ते तुम्हाला माहिती आहे आणि आता बाबासाहेबांची पूजा करायला लागतात शंकराचार्यापासून. हे ओळखा तुम्ही, हे कारस्थान कोणतं आहे? या शेतकरी कष्टकरी कुणबी तेली माळी बौद्ध मुस्लिम या बहुजन समाजाला गाडण्याचे हे कारस्थान आहे. यांच्या या अंधश्रद्धांमध्ये आणि देवधर्माच्या मायाजाळात तुम्ही येऊ नका, लक्षात ठेवा. शिवाजी महाराजांचं असं एक धोरण नव्हतं आणि त्यासाठी हे लक्षात ठेवा की बुद्धांनी शिवाजी महाराजांनी नंतर हा समाज वर उचलण्यासाठी लढा दिला. शिवाजी महाराजांनंतर इंग्रज आले. इंग्रजांनी सुद्धा आपण दिसलो नसतो, हे शिकलेली मुलं दिसतात आपली. इंग्रज आले नसते तर दिसलो नसतो, कारण शिक्षणाचा अधिकार जो होता तो फक्त ब्राह्मणांना होता. ब्राह्मणांच्या स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता. ब्राह्मणांच्या स्त्रियांना महात्मा फुले शिकायला लागले तर त्यांच्याच कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणांनी त्यांच्या बापाकडे कंप्लेंट केली, म्हणजे मुलगा बिघडतो, धर्म बुडतो. बापानी महात्मा फुलेंना कॉलेजमधून शाळेमधून काढलं आणि एका मुस्लिम आणि एका ख्रिश्चन विद्वानांच्या आग्रहामुळे पुन्हा टाकलं, म्हणून महात्मा फुले दिसले. हे लक्षात ठेवा. शिक्षण तुम्हाला घेऊ द्यायचं नाही आणि शिक्षणही घेतलं तर ती सुविद्या नसेल, ती कुविद्या असेल. कुविद्या कशी? तर ती अंधश्रद्धेच्या गटारामध्ये मलिन झालेली अशी विद्या. अंधश्रद्धा कशी? एक डॉक्टर माझी वहिनी रस्त्यात भेटली, चांगली प्रोफेसर आहे मोठ्या पदावर, आणि नवरा बायको आम्ही जात होतो, नवरा बायको मग मला मुद्दा म्हणते देशमुख साहेब मी देवळातून आले, मुद्दाम सांगते देवळातून आले. मी म्हटलं वहिनी देवाला काय मागितलं? हेच मागितलं ना, हे देवा माझा दवाखाना चांगला चालू दे. आणि दवाखाना चांगला चालेल केव्हा? जास्तीत जास्त लोक बीमार पडले तेव्हा. हेच मागितलं का? आणि देवानी लोकांना बीमारच पाडलं नाही तर दवाखाना चालेल का? तू तर असं म्हटलं पाहिजे की हे देवा हा बीमार पडला ना तू कसा देतो तर पाहतो, चॅलेंज आहे, इंजेक्शन देते. हिंमत पाहिजे. पण यांचं नॉलेज कमी पडतं, मग हे देवाच्या नावाने ईश्वराची कृपा असेल तर अरे तू कशासाठी आहेस? मग ईश्वराकडेच नेलं असतो, तुझ्याकडे साठी कशाला आणलं? तुझं नॉलेज कमी पडतंय आणि म्हणून तुम्ही बोंबा मारता देवाच्या नावाने. हा देव हा देवाने माणूस निर्माण केला नाही, वस्तुस्थिती अशी आहे की माणसानंच देव निर्माण केला. तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा हे मी सांगितलेलं आहे. माझा आग्रह नाही, माझा आग्रह नाही, परंतु देशमुख नावावर जाऊ नका. एका अतिशय गरीब कष्टकरी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि विद्येची कास धरल्यामुळे आज आम्ही सगळे कुटुंबाच्या कुटुंबात 50-60 हजार सगळ्यांची सॅलरी धरली ती येत असं काही शिक्षण विद्या देवबापा करत बसलो असतो तर एखाद्या शेतामध्ये कोणाच्या म्हशी चारत बसलो असतो. आम्ही प्रतिष्ठा मिळवण्यासाठी पंढरीला जातो आणि गावात पंक्ती उठवतो, तोच पैसा मुलाच्या शिक्षणावर खर्च करीत नाही, त्याला ट्युशन लावत नाही, त्याचं चांगलं पुस्तक त्याला घेऊन देत नाही. आम्हाला प्रश्न पडतो की आमचे हे 33 कोटी देव आम्ही कुणबी दिली माये, हे 33 कोटी देवाची पूजा करतोय आणि हा आमचा बौद्ध समाज, हा बौद्ध समाज पुढे गेला, खूप पुढे नाही गेला पण पुढे गेला सगळे मान्य करतात. हा पुढे गेला हे सगळे मान्य करतात. बौद्ध सुधारले, प्रगत झाले, खूप नाही गेले, पुष्कळ मागे आहेत अजून, पण इतरांच्या मानाने कुणबी तेली वगैरे मराठ्यांच्या मानाने पुढे गेले ते. पण ते पुढे का गेले याचा विचार नाही करत आम्ही. अहो या बौद्धांनी हे 33 कोटी देव सोडून दिले, तो यांचं तर वाटोळं व्हायला पाहिजे होतं.
पण ते पुढे गेलेत. अरे कोणता त्यांचा पावरबाज महापुरुष होता, त्यांचं ऐकल्यामुळे ते पुढे गेले, याचा विचार करा. आणि ते पॉवरबाज महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या शिक्षणाला मराठा कुणब्यांचा राजा छत्रपती शाहू महाराज यांनी मदत केली. हे बाबासाहेब महापुरुष ज्यांच्या शिक्षणाला आमच्या राजाची मदत झाली, ते जागतिक कीर्तीचे महापुरुष झालेत, याचा आम्हाला अभिमान पाहिजे. परंतु इथल्या उच्च वर्गाने बाबासाहेबांबद्दल आमच्या मनामध्ये आकस निर्माण केलाय, तिरस्कार निर्माण केलाय. कारण आम्ही एक होऊ नयेत, आम्ही सगळ्या जातीतले लोक एक होऊ नयेत, आणि एक झालो तर ते दिल्लीची सत्ता आम्ही आपल्या मनासारखे तिथे कायदे करू शकू. हे होऊ नये यासाठी हे कारस्थान आहे. हे आपण ओळखा. आणि या दृष्टीनं आज आपल्याला हे शिक्षण मिळू नये ह्यासाठी सुद्धा प्रयत्न होतात आणि जैसे थे स्थिती कायम राहावी अशी परिस्थिती निर्माण होते. इथे समाज परिवर्तन नको आहे, आहे तसंच ठेवा. ईश्वराची कृपा, देवाची करणी, नारळात पाणी. मुलगा नापास का झाला तर कुंडलीत शनीचा चक्कर होता, नमका ग्रह कसला फत्राचा चक्कर, अभ्यास नाही केला म्हणून नापास झाला. अशा तऱ्हेच आम्हाला सांगण्यात येतं, जैसे थे स्थिती राहावी, समाज परिवर्तन आम्हाला पाहिजे आहे. आणि एवढा मुद्दा सांगून मला वाटतं मी माझं महाराजांच्या संमतीनं संपवतो, कारण उद्याही बोलायचं आहे, परवाही बोलायचं आहे.
ओंकारोद्भव जड़ चेतन में समरस भाव जगाने वाले, सब जन हिताय सब जन सुखाय श्रम संस्कृति को लाने वाले, शरणों के शरण श्री बसवेश महा, श्री बसवेश महा. दीन दलित में निज अभिमान जगाने वाले, स्त्रियों को सम सम्मान दिलाने वाले, अंतरंग बहिरंग शुद्ध कर लिंगांग समरस दर्शाने वाले, शरणों के शरण श्री बसवेश महा, श्री बसवेश महा. अनुभाव संसद में सम समाज रच कर, समता कायक भक्ति का संदेश सुना, लोकानुभव में शिवानुभव का जग को दर्शन कराने वाले, शरणों के शरण श्री बसवेश महा, श्री बसवेश महा. ज्योति जलाकर अंध अद्भुत हर, वचनामृत घन अविरल बरसाने वाले, शरणों के शरण श्री बसवेश महा, श्री बसवेश महा. जय हो, जय हो, जय हो.